औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर हे नामांतर झाल्यानंतर पहिल्यांदाच निवडणूक होतीये. यंदा चौरंगी लढत होणार हे जवळपास निश्चित आहे. महायुती आणि ठाकरेंच्या शिवसेनेला सत्ता मिळवायची आहे. पण ही निवडणूक निव्वळ किंग बनण्याची नाही, तर किंगमेकरचीही आहे. गेल्यावेळी महापालिकेत MIM हा शिवसेनेनंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा पक्ष होता. त्यामुळेच सत्ता नाही तर सत्तेचे दोर आपल्या हाती राहावेत म्हणूनच MIMनं कंबर कसली आहे. एका बाजूला बलाढ्य महायुती आणि महाविकास आघाडी असताना दुसऱ्या बाजूला पतंग भरारी घेण्याच्या तयारीत आहे. प्रश्न एकच आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये यंदा MIM kingmaker होणार का? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. गेल्या निवडणुकीतील स्थिती आणि संख्याबळ. 2015च्या महापालिका निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरनं संपूर्ण राज्याला धक्का दिला होता. एकूण 113 जागांपैकी शिवसेनेनं 29 जागा जिंकून पहिलं स्थान पटकावलं होतं, तर भाजप 22 जागांसह तिसऱ्या स्थानावर होतं. पण सर्वांचं लक्ष वेधलं होतं ते MIMनं. पहिल्यांदाच पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेल्या MIMनं तब्बल 25 जागा जिंकून महापालिकेत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होण्याचा बहुमान मिळवला होता. त्यावेळी सत्ता स्थापनेच्या समीकरणात MIMची भूमिका फारशी महत्त्वाची नव्हती, कारण निवडणुकीनंतर shivsena आणि भाजप यांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली. पण नंतरच्या राजकारणात मात्र MIMची भूमिका अत्यंत कळीची ठरली. सद्यस्थितीतील MIMची ताकद, माजी खासदार ImtiazJaleel हे MIMचा शहरातील चेहरा आहेत. पण लोकसभा पाठोपाठ विधानसभा निवडणुकीतही इम्तियाज यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. पण आजच्या घडीला MIMची स्थिती अधिक मजबूत झाल्याचा दावा पक्षाकडून केला जातो. विधानसभा निवडणुकीत इम्तियाज यांचा अवघ्या 2000 मतांनी पराभव झाला असला तरी त्यांना मिळालेली 91,000हून अधिक मतं बरंच काही सांगून जातात. मध्य मतदारसंघातही MIMच्या उमेदवाराचा 8,000 मतांनी पराभव झाला होता. शहरातील 3 पैकी या 2 मतदारसंघात MIMला मिळालेल्या मतांची गोळाबेरीज ही जवळपास 1,70,000वर जाते. चौरंगी लढत झाल्यास ही मतं अत्यंत निर्णायक ठरू शकतात. शहरातील मुस्लिम बहुल वस्त्यांमध्ये असलेली पकड आणि आता दलित व इतर समाज घटकांना सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 50 पेक्षा अधिक जागा लढवण्याचं आणि जिंकण्याचं टार्गेट समोर ठेवून पक्ष कामाला लागलाय, असं ImtiazJaleel यांचं म्हणणं आहे. म्हणजे 57 हा बहुमताचा, सत्तेचा जादुई आकडा हे त्यांचं लक्ष नाही, तर त्यांना kingmaker बनायचंय. kingmaker बनण्यासाठी MIMनं यंदा अत्यंत तगडी रणनीती आखली आहे. एक, शहरभर झंझावाती प्रचार केला जाणार आहे. बिहारमधील 5 आणि हैदराबादमधील 7 अनुभवी आमदारांची फौज थेट गल्लोगल्ली प्रचार करणार आहे. 2, केवळ एका धर्माचा पक्ष ही ओळख पुसून काढण्याचाही प्रयत्न केला जातोय. त्याला काहीसं यशही येताना दिसत आहे. MIM कडून उमेदवारी मागणाऱ्या 400 इच्छुकांमध्ये मराठा, ब्राह्मण आणि आंबेडकरवादी कार्यकर्त्यांचाही मोठा भरणा आहे.
आणि हीच एमआयएमची kingmaker बनण्याची रणनीती आहे. तीन मोठ्या पक्षांच्या युतीचे प्रस्ताव नाकारून स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे निवडणुकीनंतर सत्तेच्या चाव्या एमआयएमच्याच हातात राहण्याची शक्यता वाढली आहे. MIM kingmaker होणार का? आता मुख्य प्रश्न आहे, MIM kingmaker बनू शकतो का? स्थानिक पत्रकार सांगतात की शहरातील प्रस्थापित पक्षांच्या मतांमध्ये फूट पडली आणि एमआयएमनं आपल्या 25 जागांचा आकडा वाढवून तो 35 ते 40 पर्यंत नेला तर कोणत्याही आघाडीला एमआयएमच्या पाठिंब्याशिवाय महापौर बनवणं कठीण जाईल. एमआयएमनं सर्वधर्मीय उमेदवार देण्याचं जे धाडस दाखवलंय ते यशस्वी झालं तर शहरात एक नवीन राजकीय समीकरण बघायला मिळू शकतं. पण छत्रपती संभाजीनगरची जनता कोणाच्या हाती सत्तेच्या चाव्या सोपवते आणि MIM खरोखरच किंगमेकरची भूमिका बजावते का, हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.